नमस्कार मित्रांनो, Yog kala चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पायांसाठीचे सूक्ष्म व्यायाम शिकणार आहोत. योगा सुरू करण्याआधी 3 वेळेला ओमचा उच्चार करायचा आहे. दंडासनात बसायचे आहे. पायामध्ये अंतर ठेवून पायांचे अंगठे एकमेकाला जुळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रत्येकी 10-10 वेळेस आपण हे करणार आहोत. बोटांसाठी करण्यासाठी श्वास भरते वेळेस बोटे जवळ घ्यायची आहेत आणि श्वास सोडते वेळेस सोडायची आहे. पायांच्या तळव्यांसाठी करण्यासाठी श्वास भरते वेळेस पाय जवळ घ्यायचे आहेत आणि श्वास सोडते वेळेस पुढे करायचे आहे. पायांच्या खोटेसाठी आपण पाय मांडीवर घ्यायचे आहेत. हाताच्या बोटांनी पाय पकडायचे आहे, पायाची बोटे पकडायची आहेत आणि पाय हळूहळू फिरवायचा आहे. तसंच आपल्याला विपरीत दिशेमध्ये करायचे आहे. ढोपरांसाठी श्वास भरते वेळेस आपल्याला ढोपर उचलायचे आहे आणि नाकाला लावायचा प्रयत्न करायचा आहे. पायाला थपकी द्यायची आहे. दोन्ही हातांनी पाय पकडून पायांचा झुला झुलवायचा आहे. आता दोन्ही हातांनी पाय पकडून जमेल तोपर्यंत ढोपर नाकाला लावायचा प्रयत्न करायचा आहे. आता दोन्ही हातांनी पाय पकडून ढोपरातून पाय सावकाश सावकाश फिरवण्याचा प्रयत्न करायचा आहे. हातांनी पायाचा तळवा पकडून पाय जोवर होईल तोपर्यंत पकडून ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्वतःच्या क्षमतेनुसार हे सगळं करायचं आहे. आता आत्तापर्यंत आपण केलेले सूक्ष्म व्यायाम तसेच आपल्याला दुसऱ्या पायाचे करायचे आहे. टाच दुखणे, गुडघे दुखणे, सांधे दुखणे, पायांमध्ये वात येणे, मुंग्या येणे, पायांच्या नसा मोकळ्या करण्यासाठी आपल्याला हे रोज दररोज घरी बसल्या हे व्यायाम करायचे आहे. हातांचे सूक्ष्म व्यायामचा व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Yog kala चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.